केवडीबन म्हसोबा महाराज मंदिरात यात्रोत्सव. केवडीबन म्हसोबा महाराज मंदिरातील यात्रोत्सव सालाबादप्रमाणे यंदाही उत्साहात पार पडला आणि यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सामाजिक उपक्रमांचे आयोजन या यात्रोत्सवात करण्यात आले. धार्मिक आणि राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी केवडीबन म्हसोबा महाराजांच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांची गर्दी होती. दुपारी पडलेल्या पावसावेळी भाविकांची गर्दी कमी झालेली नव्हती. श्री म्हसोबा महाराज बहुउद्देशीय मंडळातर्फे गोदाकाठच्या केवडीबनातील म्हसोबा महाराज मंदिरात मे महिन्यात दरवर्षी मोठी यात्रा भरत असते. यंदाही या यात्रेची सुरुवात पहाटे 5 वाजता म्हसोबा महाराजांच्या महापूजेने झाली. त्यानंतर सत्यनारायण पूजा करण्यात आली. देवस्थानच्या परिसरात पालखी मिरवणूक काढण्यात येऊन ध्वजाची स्थापना करण्यात आली. रेड्यांच्या मिरवणुका काढण्यात आल्या. बोहड्याच्या कार्यक्रमात पौराणिक काळातील विविध व्यक्तिरेखांची सोंगे मिरवण्यात आली. वाद्याच्या तालावर दशावतारी सोंगे हे यात्रेतील आकर्षण ठरले. भाविकांसाठी महाप्रसाद वाटप करण्यात आले. यात्रोत्सवात संतोषगिरी महाराज, खासदार राजाभाऊ वाजे, डॉक्टर दिनेश बच्छाव, उत्सव समितीचे अध्यक्ष गौरव गोवर्धने, दत्तात्रय लिलके, कृष्णकुमार नेरकर आदींच्या उपस्थितीत पूजा आणि आरती करण्यात आली.
प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या तपोभूमीत गंगा गोदावरीच्या काठावर श्री केवडीबन श्री म्हसोबा महाराज देवस्थान स्वयंभू प्राचीन आणि पुरातन मंदिर आहे. या देवस्थानाला नाशिक जिल्ह्यातून तसेच नाशिक जिल्ह्याच्या बाहेरून पण भाविक येत असतात. अनेक वर्षापासून जे आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे पिढ्यानपिढ्या चाललेल्या परंपरेनुसार जे देवस्थानाला हे इथे भाविक येत असतात. या देवस्थानची यात्रा प्रत्येक मे महिन्यात होत असते.
धार्मिक कार्यक्रमांसह दिवसभर रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर आणि वृक्षारोपण झाले. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मंदिराच्या परिसरात प्रसाद, फुले, पुष्पहार, खेळणी आदींची विक्री करणाऱ्यांनी दुकाने थाटली होती. येथील रस्त्याचा एक मार्ग बंद करून दुसऱ्या बाजूने वाहने वळवण्यात आली होती. मिरवणुकीच्या वेळी या वाहनांची कोंडी होत होती. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.